पाथर्डी तालुक्यातील टाकळी मानूर येथे दरोडा टाकून लुटणाऱ्या टोळेला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली बाबासाहेब उत्तम ठाकणे हे कुटुंबियांसह घरात झोपलेले असताना वीस ते पंचवीस वयाच्या अनोळखी आठ नऊ इस्मांनी घरात प्रवेश करून त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना लाथाबुक्याने मारहाण करून सत्तूरचा धाक दाखवून घरातील सहासष्ट हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने रोख आणि विविध कंपनीचे मोबाईल फोन चोरून नेले होते याबाबत पाथर्डी पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल आहे या गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना हा गुन्हा संदीप बबन बर्डे याने आणि त्याच्या इतर दहा ते बारा साथीदारांनी केला केला ते पुन्हा कुठेतरी चोरी करण्यासाठी त्यांच्याकडील पांढऱ्या रंगाच्या पिकअप गाडीने पाथर्डी येथून मोठादेवी रोडने जाणार आहेत आता गेल्यास मिळून येतील अशी गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली या माहितीच्या आधारे त्यांच्या पथकाने पाथर्डी ते मोठादेवी जाणाऱ्या रोडवर कारेगाव फाटा येथे जाऊन सापळा लावून पिकअप गाडीतील पाच जणांना ताब्यात घेतले आणि तीन जण टेम्पोतून उडी मारून फरार झाले आजीनाथ भागीनाथ पवार गणेश रामनाथ पवार विनोद बबन बर्डे अविनाश काशीनाथ मेहत्रे अमोल सुभाष मंजुळे यांना ताब्यात घेतले असून संदीप बबन बर्डे पप्पू उर्फ राहुल दिलीप येवले अक्षय सुरेश पवार हे फरार झालेत ताब्यात घेतलेल्या गुन्ह्यासंदर्भात अधिक चौकशी केली असता त्यांनी त्यांचे साथीदार बाबासाहेब भवर विशाल जगन्नाथ मंजुळे भारत फुलमाळी विकास उर्फ हरी पोपटसूळ यांच्यासोबत गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांचा आणखी एक साथीदार तुकाराम धोंडीबा पवार हा चोरी करण्याकरता अगोदर बोलावून घेऊन कोठे चोरी करायची ते ठिकाण दाखवतो आणि त्यानंतर आम्ही रात्रीच्या वेळी जाऊन चोरी करतो आणि चोरी केलेले सोने तुकाराम पवार यांच्याकडे दिल्यानंतर तो काही दिवसांनी त्याचे पैसे देतो असे सांगितल्याने तुकाराम पवार याला देखील ताब्यात घेण्यात आले आहे ताब्यात घेतलेल्या आरोपींकडे टोळीने कोठे कोठे आणि किती गुन्हे केले याबाबत अधिक सखोल चौकशी केली असता त्यांनी टोळीने सात गुन्हे केल्याची कबुली दिली आहे तेरा तारखेला पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील टाकळे मानूर येथे फिर्यादी बाबासाहेब ढाकणे व त्यांचे कुटुंबीय हे घरात झोपले असताना रात्री एक ते दीड वाजेच्या सुमारास आठ ते नऊ जणांनी घरात बळजबरीने प्रवेश करून त्यांना मारहाण करून त्यांच्या घरातून साधारण साठ हजार रुपये रोख आणि इतर सोन्या चांदीचे दागिने हे हिसकावून नेलेले होते त्याप्रमाणे पाथर्डी पोलीस स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेजी ओलासाहेब यांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाचे आदेश देण्यात आलेले होते घटनास्थळी आम्ही तसंच पथकातील अधिकारी एस आय धाकराव गोरे ए पी आय थोरात आणि स्टाफ यांनी घटनास्थळी भेट दिली होती घटनास्थळी भेट दिल्यानंतर बीड जिल्ह्यातील शिरूर कासार येथे त्या रात्री त्याच प्रकारचे घरफोडीचे गुन्हे घडलेले होते सरासार अभ्यास करून दोघं तिघ घटनांची सांगड घालून आरोपींवरती लक्ष केंद्रित केलं असता संदीप बर्डे लाहणार वारणी तालुका शिरूर कसार जिल्हा बीड हा आणि याचे साथीदारांनी हे मिळून गुन्हे केले असावेत असा संशय बळावला होता त्याप्रमाणे त्याच्यावरती आणि त्याच्या साथीजनावरती लक्ष केंद्रित केलेलं होतं आज आज पथकाने एकूण सहा जणांना ते पिकअपमध्ये जात असताना ताब्यात घेतलेलं आहे त्यांना विचारपूस करता त्याने टाकळे मानूर येथील गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे तसेच एकूण Uh, साधारण पाथर्डीला या मागील महिन्यामध्ये दाखल चोरीचे तीन गुन्हे या टोळीकडून उघडकीस आलेले आहेत सहा जणांना आपण ताब्यात घेतला असून एकूण तेरा जणांचा सहभाग या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेला आहे या uh, स्थानिक रहिवासी तुकाराम धोंडेबा पवार हा या आरोपितांना uh, आरोपी हे वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत त्याच्यामध्ये कर्जत शिरूर कासालमधलं वारणी तसंच पैठण येथील आरोपींना बोलवून तुकाराम दोंडेबा पवार हा विशिष्ट प्रकारचं टार्गेट देऊन आणि या प्रकारचं गुन्हे घडवून आणत असल्याबाबत तपासात आतापर्यंत तरी निष्पन्न झालेलं आहे आरोपितांकडून साधारण एक लाख अडुसष्ट हजार रुपयाचं सोनं एकोणतीस हजार रुपये रोप आणि गुन्ह्यात वापरलेलं पिकअप वाहन हे जप्त करण्यात स्था स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे